श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचूनि पाहे. समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन आपण या ठिकाणी करतो आहोत. आपलं जे मूळ स्वस्वरूप ज्याला म्हणतात, हे आपलं मूळ स्वस्वरूप जे आहे ते आत्म्याचं रूप आहे. आत्मा नावाची शक्ती आपल्या अंतर्यामी सगळीकडे व्यापलेली आहे. आपल्या शरीराची होणारी हालचाल, आपण करत असलेलं काम, आपण बोलत असलेला विषय, या सगळ्यांच्या पाठीमागे अदृश्य रूपानं <clears throat> जी शक्ती असते, जी डोळ्यांनी दिसत नाही, त्या शक्तीचं नाव आहे आत्मा. आणि तो आत्मा हा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडून ते कार्य करून घेत असतो. कसं असतं की आपलं स्वरूप काय आहे? आपलं स्वरूप हे ईश्वराचं स्वरूप आहे. आपलं स्वरूप हे भगवंताचं स्वरूप आहे. आपण पाहिलं की भगवंत असा वेगळं रूप घेऊन आपल्यासमोर कधी येऊ शकत नाही. आपण जे मनामध्ये अंतकरणामध्ये रूप त्याच्यासाठी निश्चित केलेलं असतं, त्या रूपामध्ये त्यांनी आपल्याला दर्शन द्यायचं आहे. अंतःकरण वृत्तीमध्ये मी राम कशा प्रकारानं पाहतो, त्या त्या वृत्तीमध्ये जसं मी स्वरूप कल्पना केलेली असते त्या कल्पनेप्रमाणे मला रामदर्शन व्हावं. इथे कसं झालंय की स्वरूपी उदेला अहंकार राहो. आपल्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी म्हणजे मुख्य केंद्रस्थानी आपलं जे मुख्य केंद्रस्थान कोणतं आहे? आतमध्ये शरीरामध्ये या हृदयरूपी गुंफेमध्ये असणारं आत्मरूप, आत्मस्वरूप, ते आपलं खऱ्या अर्थानं ते स्वरूप आहे. आणि त्या ठिकाणी अहंकार जो आहे हा अहंकार तिथे निर्माण झालेला आहे. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, स्वस्वरूपाच्या ठिकाणी उदेला म्हणजे उदय पावलेला अहंकार राहो, याचा अर्थ की जसं आपण पाहिलं की ग्रहण काळामध्ये फार सुंदर उदाहरण दिले समर्थांनी. ग्रहण काळामध्ये जसं अगदी प्रकाशमान असणारा सूर्यग्रहण असतं किंवा चंद्रग्रहण असतं, त्यावेळेला राहू काय करतो, राहू हा काळ्या रंगाचं आवरण जे असतं राहूचं, ते त्या सूर्याच्या भोवती ते आवरण आलेलं असतं. चंद्रग्रहण असतं, त्या चंद्राच्या भोवती जे आहे ते राहूचं काळं अशा प्रकारचं स्वरूप जे आहे ते स्वरूप त्या ठिकाणी निर्माण झालेलं असतं. म्हणजे राहू काय करतो, त्या चंद्राला सुद्धा ग्रासून टाकतो. आता राहू जो आहे हा राहू हा अहंकाराचं, अविद्येचं आणि कुविद्येचं स्वरूप आहे आणि ते चंद्राला ग्रासून टाकतं पहा. आणि असा जो आहे तो तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. आता ही जी आहे की दिशा, आपण ज्या दिशेला पाहतो, आपण ज्या बाजूला पाहतो, व्योम म्हणजे आकाश, हे संपूर्ण आकाश त्यांनी व्यापलेलं असतं, हे संपूर्ण सगळं जग त्यांनी व्यापलेलं असतं. आणि दिशा पाहता ते निशा वाढत आहे. ज्या दिशेला आपण पाहावं त्या दिशेला निशा म्हणजे अंधार, निशा म्हणजे रात्र, आपल्याला सगळीकडे अंधारी अंधार पाहायला मिळतो. आणि विवेके विचारे विवंचुनी पाहे मना, तुला काय करायचं आहे तर तुझ्या मनामध्ये, तुझ्या अंतःकरणामध्ये स्वस्वरूपाच्या ठिकाणी निर्माण झालेला अहंकार जो आहे हा अहंकार तुला पहिल्यांदा दूर करायचा आहे. त्या अहंकारातून तुला बाहेर पडायचं आहे. आणि राहून जे काही ग्रासलेलं आहे, राहू ग्रहाने जसं जे चंद्र ग्रासलेलं आहे त्या चंद्राची शीतलता तुला हवी असेल तर तुझ्या अंतःकरणातला आणि तुझ्या मनातला जो अंधकार आहे, अविवेक आहे, तो तुला बाजूला करावा लागेल. आणि हे केव्हा घडतं? मी जेव्हा त्या रामाची अंतःकरणापासून सेवा करतो तेव्हा, मी ज्या रामस्वरूपाकडे जेव्हा त्या पद्धतीनं पाहीन तेव्हा. पण राम, मी रामाकडे पाहतो हे सुद्धा म्हणणं तितकंसं योग्य वाटत नाही. मी रामाकडे कोण पाहणार? मी रामाकडे पाहत नसतो, राम माझ्याकडे पाहत असतो. म्हणजे फार सुंदर सांगितले पहा की एकदा महाराजांना, गोंदवलेकर महाराजांना एकाने प्रश्न विचारला की म्हणाले, महाराज तुम्ही रामाचं एवढं वर्णन सांगता, एवढं गुणगान रामाचं करता, राम केव्हा केव्हा हसतो म्हणाले. फार सुंदर प्रश्न विचारला. राम केव्हा हसतो म्हणाले की महाराजांनी फार सुंदर उत्तर दिलं की म्हणाले, अरे हे जग जे आहे हे जग ईश्वर चालवतो.
ईश्वराच्या सत्तेनं हे सगळं जग चाललेलं असतं. आता ईश्वराची सत्ता म्हणजे सुद्धा आत्म्याची सत्ता बरं का. ही ईश्वराची सत्ता म्हणजे त्याच्यासाठी वेगळा ईश्वर कोणी नेमलेला नसतो, त्याच्यासाठी वेगळ्या ईश्वराची योजना नसते. आतमध्ये असणारी शक्ती हे सगळं चालवत असते. आणि महाराजांनी असं सांगितलं की म्हणाले राम त्याच वेळी हसतात, अरे जग सगळं ईश्वर चालवतो, ईश्वर जग चालवत असूनही मी हे सगळं चालवतोय, अशा घमेंडीमध्ये जो वावरत असतो, वागत असतो, त्याच्याकडे बघून म्हणाले राम हसतो. सगळी सृष्टी जग ईश्वर चालवतोय आणि याला वाटतं मी चालवतोय, म्हणून म्हणाले एकदा राम हसतो. दुसऱ्यांदा जो दुसऱ्यांदा राम जो हसतो म्हणाले त्याचं कारण असं असतं की प्रत्येक जीव हा जाणार आहे, कुणी राहणार नाहीये. असं असताना सुद्धा मी अगदी मला कधी मृत्यू नाही, मी अमर आहे, मला कधीही जायचं नाहीये, अशा आविर्भावामध्ये जो वागतो त्याच्याकडे बघून म्हणाले एकदा राम हसतो. फार सुंदर सांगितलं की त्याला जायचंय पण तरी सुद्धा नाही नाही मी जाणार नाही, बाकी सगळे जातील, जातील म्हणजे वरती, पण त्याला वाटतं की मी जाणार नाही, अशा आविर्भावामध्ये तो असतो, त्याच्याकडे बघून म्हणाले एकदा राम हसतो. आणि पैशामध्ये समाधान नाही, पैशामुळे समाधान होतं, पैशामध्ये आनंद मिळतो, पैशातूनच ही सगळी सुख निर्माण होत असतात आणि भौतिक सुखातच ज्याला आनंद वाटतो अशा माणसाकडे, अशा व्यक्तीकडे बघून राम त्याच्याकडे बघून हसत असतो. हसत असतो म्हणजे काही अगदी कौतुकानं हसतो असं नाही, पण त्याचं जे बालिशपण असतं ना, त्याची जी अशा प्रकारची वृत्ती असते साधकाची, त्या वृत्तीकडे पाहून राम हसतो. याचा अर्थ असा की त्याला असं वाटतं की अरे याचं काय चाललंय. सत्य वस्तू असताना, सत्य जग असताना, विवेक आणि विचाराची शिदोरी याच्याबरोबर दिलेली असताना हा तिचा उपयोग करत नाही. म्हणून समर्थ म्हणाले विवेके विचारे विवंचूनी पाहे. विवेकानं आणि विचारानं तू तुझ्या स्वस्वरूपाच्या ठिकाणी निर्माण झालेल्या अहंकाराला कसं थांबवता येईल, त्याच्यातून कसं बाहेर पडता येईल, त्या अंधार राहूचा जो अंधकार आहे आणि अंधकारमय अशा प्रकारची झालेली सृष्टी जी आहे ती निशा म्हणजे तो अज्ञान, तो अंधकार कसा दूर करता येईल हे विवेकानं आणि विचारानं तू त्याचा शोध घे. असाच समर्थ आपल्याला या ठिकाणी या श्लोकांच्या माध्यमातून उपदेश करता आहेत. जय जय रघुवीर समर्थ.